काँग्रेस विरुद्ध आघाडी, भाजप तिरंगी लढत, युतीच्या चर्चेची चर्चा. पलूस नगरपालिका निवडणुकीत काँग्रेस विरोधात महायुती होणार किंवा नाही याबाबत संभ्रमावस्था असून सध्या तरी काँग्रेस विरुद्ध आघाडी आणि भाजप अशी तिरंगी लढत होईल असं चित्र आहे. पहिल्या पलूस पालिकेच्या निवडणुकीत विरोधक काँग्रेस विरोधात वेगवेगळे लढले, त्यामुळे काँग्रेस पक्ष सत्तेवर आला. त्यावेळी सुरुवातीला भाजप, राष्ट्रवादी ajitpawar गट आणि इतर सर्व विरोधकांची मोट बांधून काँग्रेसला शह देण्यात येईल अशी चर्चा सुरू होती. मात्र सध्या प्रत्यक्ष निवडणुकीची तारीख जवळ आलेली आहे, तरी विरोधक एकत्र येण्याची चिन्हे नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गट पक्षाने जोशना येसुगडे यांची नगरपद अध्यक्षपदावरून उमेदवार म्हणून घोषणा करून प्रत्यक्ष मतदारांच्या गाठीभेटी आणि प्रचार सुरू केलेला आहे. काही प्रभागात नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर करून प्रचार सुरू केला आहे. दुसऱ्या बाजूला भाजपही मागे नाही. भाजपाने नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून सोनाली नलवडे यांच्या नावाची घोषणा करून प्रचार सुरू केला आहे. बहुतांश प्रभागात उमेदवार निश्चित केलेले आहेत. काँग्रेसने सुरुवातीपासूनच एकला चलोरेची भूमिका घेतली आहे. काँग्रेसने नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून संजीवनी पुदाले यांच्या नावाची घोषणा केलेली आहे. काँग्रेसचे नगरसेवक पदाचे उमेदवार अद्याप जाहीर व्हायचे आहेत. Bureau report, SBN Marathi, Palus.